Ichalkaranji मतदारसंघाचे आमदार राहुलजी आवाडे यांचे धन्यवाद. मित्रांनो, मी श्री रमेशभाई पंड्याजी, संपादक सत्यमुखच्या वतीने आपणास नमस्कार व धन्यवाद. मित्रांनो, आपण सत्यमुखच्या वतीने जे जन आंदोलन या माध्यमातून सुरू केलेलं आहे याबद्दल आपण बऱ्याच गोष्टी, बरेच विषय स्पष्टपणाने मांडत असतोय. काही ठिकाणी लोकप्रतिनिधी दुखावले जातात, परंतु ते आपलं सत्यमुखचं कामच आहे. तर त्याचप्रमाणे काही चांगले जे बाबी आहे ह्याचं कौतुकसुद्धा करणं आपलं कर्तव्य आहे. मित्रांनो, इचलकरंजी शहरामध्ये सुप्रसिद्ध असलेलं I G M क ज्या ठिकाणी गोरगरीब व अडलेली नडलेली लोकं उपचारासाठी येतात, प्रसंगी I G एममध्ये ॲडमिटसुद्धा होऊन आपले दुखणं दूर करण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, I G एमसाठी लाखो करोडो रुपये महाराष्ट्र सरकारने देऊन एक नंबरचं चांगलं हॉस्पिटल लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून केलेलं आहे. मित्रांनो, या हॉस्पिटलमध्ये रुकडे गावची महिला आपल्या दहा वर्षाच्या मुलीला घेऊन I G एममध्ये जाते व माझी मुलगी दहा वर्षाची पडली आहे तर हाताला लागलं आहे म्हणून उपचाराबद्दल मागणी करते. त्या ठिकाणी ड्युटीवर असलेले डॉक्टर त्यांना सांगतात, I G एममध्ये अशी व्यवस्था नाही आहे की तुमच्या मुलीचा उपचार कर होऊ शकतील, आणि त्याला चिठ्ठी देतात का तुम्ही ह्या खाजगी हॉस्पिटलमध्ये जाऊन ह्याचे उपचार करून घ्या आणि दहा हजार रुपये खर्च सांगतात. त्या मुलीला फ्रॅक्चर झालेलं असते व त्या गरीब महिलांच्याकडे दहा हजार रुपये असते तर ते I G एममध्ये का गेली असती?
उपचारासाठी मागणी का केली असती? डॉक्टर म्हणून तुम्ही शिकलेला सवरलेला माणूस अशा ज्यावेळी गोरगरिबांना अडवतोय नडवतोय त्यावेळी कोणतरी कोण त्याला सहकार्य करणारे पुढे येतात. त्याच पद्धतीने त्या महिलांच्या मनात विचार आले आणि इचलकरंजी मतदारसंघाचे आमदार राहुलजी आवाडे यांच्याकडे जाऊन आपलं दुःख व्यक्त केलं. त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे आमदार आवाडे ह्या I G एममध्ये आले आणि त्यांनी सदर डॉक्टरांना फैलावर घेतले व विचारणा केली व ताबडतोब महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून सदर डॉक्टरांना कार्यमुक्त करण्यासाठी मागणी केली आणि त्याप्रमाणे आबिटकर यांनी पुढील आदेश देऊन त्यांना कार्यमुक्त केले. मित्रांनो, माणसं दिवसभर राबतात, कोण शेतावर काम करतोय, कोण गवंडीच्या हाताखाली कामावर जातोय, कोण गवंडी म्हणून काम करतोय, कोण मागावर पारी करतोय. या समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दुःखी आणि कष्टी जीव राब राब राबून आपलं व आपलं पाल्यांचं पोट भरतात आणि त्यांच्याबरोबर ज्यावेळी त्यांच्या आयुष्याशी, त्यांच्या शारीरिक व्याधीवर पैसे मिळवण्याचे उद्योग असे डॉक्टर करतात तर त्यावेळी वाढते, जनतेला वाटते. मी म्हणत नाही का जे डॉक्टरांना परमेश्वराचं रूप मानलं जाते, तुम्ही आमच्यासाठी देव आहात असा आजारी माणूस म्हणत असतोय, त्याच रक्षकाने भक्षकाचं रूप घेऊन लोकांना लुबाडायचे धंदा चालू केला तर लोकांनी काय करावं? मित्रांनो, याबद्दल भारतीय जनता पार्टीचे आमदार राहुलजी आवाडे यांनी धाडसाने योग्य पद्धतीने निर्णय घेऊन सदर डॉक्टरांना कार्यमुक्त करायला लावले. मित्रांनो, अशा पद्धतीने एक तरुण आमदाराने जे एक गोरगरीब महिलासाठी लक्ष घातलं आणि त्यांना ज्या पद्धतीने न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला, त्याच पद्धतीने लोकांच्या अपेक्षा सदर आमदाराबद्दल वाढलेल्या आहे. लोकांच्यामध्ये चर्चा आहे की आम्हाला तरुण भेटलेला आमदार किंवा ज्यांना मी आमदार म्हणून निवडून आले आणलेला आहे ते योग्य आमदार आहे व गोरगरिबांना मदत करणार आहे, गोरगरिबांची बाजू घेणार आहे. या अपेक्षा राहुलजी आवाडे यांच्याबद्दल इचलकरंजी मतदारसंघाच्या लोकांच्या वाढलेल्या आहे. तसेच या निमित्ताने त्यांच्याबद्दल चांगली चर्चा व्हायला लागलेली आहे आणि ह्या चर्चेचं जाहीर कौतुक करणं आपलं कर्तव्य आहे. मित्रांनो, यातून आणखीन काही चर्चा असं पुढं आलेली आहे की इचलकरंजीमध्ये पाण्याचा जे प्रश्न आहे हा पाण्याचा प्रश्न सुटायला पाहिजे. चार चार पाच पाच दिवस पाणी येत नाही, लोकांचे हाल होत्यात आणि पाण्यासाठी त्यांची जे भटकंती चालू आहे ते सुद्धा ह्या तरुण तुर्क आमदाराने हे पाण्याचा प्रश्न सोडवावा अशा पद्धतीने लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहे. त्याच पद्धतीने संजय गांधी निराधार योजना, बाकीच्या सरकारी योजना याबद्दल किंवा रेशन धान्याचा प्रश्न या संदर्भात जे जे अधिकारी सामान्य जनतेला लुबाडतात, त्यांना त्रास देतात आणि मोठे पगार घेऊनसुद्धा ज्या जनतेच्याकडून पगार घेतात त्या जनतेला त्यांनी दमवितात, अशा लोकांचासुद्धा राहुलजी आवाडे यांनी बंदोबस्त करावा आणि त्यांना सरळ घरी पाठवावे आणि कुठेतरी इचलकरंजी मतदारसंघाचा आमदार हा चांगला मिळाला आहे, जनतेसाठी मिळालेला आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे एक चांगलं काम सुरू आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, चंद्रकांतदादा पाटील यांनी पूर्ण क्षमतेने राबून जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्न करतात.
तसेच प्रयत्न राहुलजी आवाडे यांनी केले तर इचलकरंजी मतदारसंघाला योग्य आमदार तर मिळालेलाच आहे, परंतु इचलकरंजी मतदारसंघाला लवकरच मंत्रिपदसुद्धा मिळेल असे लोकांना वाटते. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.